पुण्यामध्ये ajit pawar यांच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ झालेला होता. Bachhu kadu यांच्या समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केलेली होती आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांना जाब विचारला होता. Bachhu kadu यांना न्याय द्या अशा घोषणा कार्यकर्त्यांनी केलेल्या होत्या. गोंधळ घालणारे प्रहारचे कार्यकर्ते हे सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. आताची महत्त्वाची बातमी, पुण्यामध्ये एक कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री ajit pawar उपस्थित होते आणि याच कार्यक्रमामध्ये Bachhu kadu यांच्या समर्थकांनी जोरदार घोषणा दिल्या.
करून चर्चा होत नसते, त्याबद्दल कमिटी केलेली आहे, कमिटी करून ती होऊन जाईल. इकडच्या बाजूला तुम्ही आता मी व्यवस्थित सांग ताई, मी इतकं व्यवस्थित सांगितलेलं आहे, हे बरोबर नाही तुमचं. चर्चा करायला तयार आहे, स्वतः पालकमंत्री गेलेत, असं कसं तुम्ही म्हणताय? आम्हालाही वाटतं आम्ही शेतकऱ्यांचेच प्रतिनिधी आहे. चला
उचला, स्टंट आहे, उचला तो.
हो, आता बोलू द्या एक मिनिट, अरे बोलू द्या. त्याला सांगितलं ना की त्या विषयाच्या एक मिनिट अशी मागणी करून चर्चा होत नसते, त्याबद्दल कमिटी केलेली आहे, कमिटी करून ती होऊन जाईल. इकडच्या बाजूला तुम्ही आता मी व्यवस्थित सांग ताई, मी इतकं व्यवस्थित सांगितलेलं आहे, हे बरोबर नाही तुमचं. चर्चा करायला तयार आहे, स्वतः पालकमंत्री गेलेत, असं कसं तुम्ही म्हणताय? आम्हालाही वाटतं आम्ही शेतकऱ्यांचेच प्रतिनिधी आहे. चला
रावणमध्ये Bachhu kadu यांच्या समर्थकांनी ajit pawar यांच्या भाषणावेळी जोरदार घोषणा दिल्या आणि त्यांचं भाषण बंद पाडलं. त्याला मध्येच ajit pawar यांनी सुद्धा थांबून त्या सर्व कार्यकर्त्यांच्या प्रश्नांना उत्तर दिलेलं होतं.
बोलू द्या एक मिनिट, अरे बोलू द्या.
मात्र तरी सुद्धा त्यांनी आपला गोंधळ सुरूच ठेवल्यानंतर हे योग्य नाही असं म्हणत ajit pawar यांनी आपलाही आपली प्रतिक्रिया त्यावेळेला दिलेली होती. मात्र मोठा गोंधळ झाल्यामुळे इथे पोलिसांनी त्यांना कार्यक्रमाच्या हॉलमधून त्या कार्यक्रमातून बाहेर काढलेलं आहे.
तुम्ही आता मी व्यवस्थित सांग ताई.
दोन मिनिटं, दोन मिनिटं. आमच्या संग अजितदादाच बोलू शकले नाही. आम्हाला पोलिसांनी बाहेर काढलेलं आहे आणि अजितदादा म्हणले त्यांना बाहेर घ्या. मग आम्हाला आमच्या संग दोन मिनिटं बोलू शकत नाहीत का?
तुम्ही कुठून आलाय?
आम्ही शिरूर वरून आलोय.
किती जण आहे तुम्ही? किती जण आहे?
आम्ही दहा, सात आठ दहा जण आहे. हा, आम्ही शिरूर वरून आलोय. आम्हाला जाहीर निषेध. आमच्या
मान्य झाल्या पाहिजे. आम्हाला दिव्यांगांना सहा हजार रुपये पगार भेटली पाहिजे. शेतकऱ्यांची सर्वसकट कर्जमाफी झाली पाहिजे.
Zee चोवीस तास.